हॅलो, हाय, नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मस्त असं एक खीरची रेसिपी शेअर करणार आहे, जे की तुम्हाला बनवायला पण खूप सोपी वाटेल आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर सर्वात आधी तर इथं पॅन ठेवायचं, पॅनमध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं. तूप टाकून त्यामध्ये थोडेसे मी बादाम टाकले, तुमच्याकडे आणि दुसरे काही ड्राय फ्रूट्स असतील तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता त्याच्यामध्ये. तर त्यानंतर याला थोडंसं गव्हाळ गव्हाळ भाजून मी काढून घेतले. त्याच तुपामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे, जे की मी माझ्या हिसाबानं अर्धा लिटर पत्र टाकते. तुम्हाला जेवढं बनवायचे आहे तेवढं तुम्ही टाकू शकता तुमच्या हिसाबानं. त्यानंतर मस्त असं दुधाला उकळी मारून घ्यायची. आता आपलं दूध तर उकळून रेडी झालेलं आहे. आता बारी आहे याच्यामध्ये कशाची खीर बनवते ते टाकायची. तर इथं मी भाताची खीर बनवते आहे, जे की मी भाताला थोडंसं पिसून घेतलं, दूध टाकून पिसून घ्यायचं थोडंसं मिक्सीमध्ये. भात पिसल्यानंतर ना त्याच्यामध्ये त्याच दुधामध्ये हे भात ॲड करून टाकायचं आणि त्याला असं छान असं रगडून घ्यायचं, जसं आपण डाळ रगडून घेत्या. तर याला तुम्हाला जास्त असं घट्ट वाटत असेल तर तुम्ही पहिलेच त्याच्यामध्ये थोडंसं जास्त दूध टाकून पिसून पण घेऊ शकता. त्यानंतर ना असं छान त्याला परतून घ्यायचं. मला तरी असं थोडं थोडं काही उरलं की त्याचं काहीतरी युनिक बनवायला खूप आवडतं. तुम्हाला असं काही करायला आवडतं का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता भात घातल्यानंतर सुद्धा एक उकळी आली होती. त्यानंतर याच्यामध्ये साखर ॲड करायची, जे तुम्ही तुमच्या हिशोबानं करू शकता. तर इथं मी 1 ते 1.5 वाटी साखर ॲड केलेली आहे. त्यानंतर त्याला थोडंसं अजून शिजून घ्यायचं. आता लो फ्लेमवरच शिजवायचं, कारण लो फ्लेमवर शिजलं ना तर खूप छान असं टेस्ट येतं. मग लो फ्लेमवर शिजवल्यानंतर याच्यामध्ये जे बादाम परतून घेतले होते मी, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता, मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आपल्या खीरला लो फ्लेमवर शिजवल्यामुळं. त्यानंतर त्यामध्ये बादाम पण ॲड करून टाकले मी. आता बादाम टाकल्यानंतर पूर्णपणे आपली खीर रेडी झालेली आहे. आता खीर तर मस्त झाली होती. आता तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण घरी तुमच्या ट्राय करून बघा. आता माझे लेकरं ट्युशनहून पण आले होते, तर त्यांना सुद्धा खायला दिली. त्याला तर आवडली. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि तुमच्या लेकराला आवडली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच छान छान व्हिडिओज बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching my video. चलो.